आपल्या दिवशी चांगली सुरुवात त्या ठिकाणी करत असतो आम्ही आज सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री सर्व आमदार जाऊन अंगारकीचं सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहे आणि तिथून चौदा तारखेला आमची पहिली रॅली बारामतीतनं आम्ही सुरू करतोय आणि एकंदरीतच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय साधारण निर्णय घेतले गेलेले आहेत कुठल्या कुठल्या योजना दिलेल्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोचवणं आणि उद्याच्या काळामध्ये पुढं वाटचाल करत असताना विकास हा विकासाचा मुद्दा घेऊन जनतेच्या समोर जाणं ह्या निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात करत असताना आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात कोणाचं दर्शन घेऊन कोण पांडुरंगाचं दर्शन घेत असतं कोण आता आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धविनायकाचं दर्शन आम्ही घेतोय अंगारकी आहे दिवस पण आजचा चांगला परिषद निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं अरे विधानसभेचा विधान परिषदेचा नाही रे मी इतकंच समजून सांगितलं विधान परिषद आता इतक्यादा विधान परिषद झाल्या विधान परिषदेच्या निमित्तानं जाई नाही तर उद्याच्या काळामध्ये जे काही आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहे एकंदरीत आमचा पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनाची आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करू राज्यसभेच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर डाव टाकला होता यंदा अजित पवार महाविकास आघाडीवर एक मिनिट तसलं काही तुम्ही अंदाज व्यक्त करू नका प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार निवडून येण्याच्या करता प्रयत्न करत असतात तशा प्रकारचे प्रयत्न सगळेच जण करतात उमेदवार प्रयत्न चालू आहे